धन्यवाद राकेश भाऊ. आपण एका हाताने दिले लाल मातीच्या कुस्तीसाठी, पंढरीचा पांडुरंग दोन हाताने निश्चितपणाने आपल्याला देईल. प्रकाश सेठ गुप्ता यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी पन्नास हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद. म्हणून आज एवढ्या मोठ्या कुस्त्या
या चालू कुस्तीसाठी एक हजार रुपये सचिन काकडे, ओमकार शिंदे एक हजार रुपये, पांडुरंग काकडे पाचशे रुपये, सरपंच कल्याणाबा शिंदे पाचशे रुपये, सरपंच विजयान्ना शिंदे पाचशे रुपये. चला मान्यवरांना विनंती आहे, अनिल शेठ शिंदे पाचशे रुपये, चेअरमन जयदीप शेठ शिंदे यांचे एक हजार रुपये. ऐका ना, पैसे गोळा करा ना कोणतरी. पंकज सोमनाथ काकडे दोनशे रुपये. जयदीप शेठ कोण ना. रामभाऊ गुलाब काकडे चेअरमन यांच्याकडून पाचशे रुपये. चला अमित आबा शिंदे यांच्याकडून एक हजार रुपये. जर संचालक विक्रांत शेटगावाने पाचशे रुपये, युवा नेते निखिल शेठ शिंदे दोनशे रुपये,
ओंकार शेठ शिंदे दाजी यांच्याकडून काळप्पा लोखंडे,
राजेंद्रजी शिंदे पाटील यांच्याकडून दोनशे रुपये, वैभव शेठ शिंदे पाटील यांच्याकडून दोनशे रुपये, हरिभाऊ काकडे यांच्याकडून दोनशे रुपये, महेंद्र सोमाजी काकडे यांच्याकडून दोनशे रुपये, सरपंच भरत शेठ काकडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपये, उपसरपंच युवराज अप्पा काकडे यांच्याकडून पाचशे रुपये, उपसरपंच शिवानी स्वप्नील शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये,
गुणवंत काळप्पा लोखंडे.
सोमनाथ शेठ काकडे यांच्याकडून पाचशे रुपये, नामदेव दादा शंभर रुपये, राजेंद्र पाटील यांनी दोनशे रुपये दिले. चला दोनशे रुपये दिले ना. अण्णा खांदे पाचशे रुपये. चला
उद्योजक विशाल तात्या शिंदे यांचे शंभर रुपये. उद्योजक अजय शेठ शिंदे यांचे दोनशे रुपये.
माऊली काकडे पाचशे रुपये,
सुदाम काकडे यांचे दोनशे रुपये. पैलवान माऊली संभाजी काकडे यांचे दोनशे रुपये. पाचशे रुपये माऊली काकडे यांचे पाचशे रुपये.
सुदाम काकडे दोनशे रुपये,
तुकाराम दगडू शिंदे यांचे दोनशे रुपये. ए विक्रांत पैसे.
पैलवान कुस्ती करा आणि छडी टाक. मशनरी तापले. सुबोध पाटील महारुद्र काळेल अशी कुस्ती
उद्योगपती रोहित शेठ काकडे यांचे पाचशे रुपये.
पैलवान दिलीप शेठ जाधव यांच्याकडून एक हजार रुपये,
नंबर दोन ची कुस्ती चालू आहे या मैदान मधली तगडी कुस्ती. पहिलवा या मैदानासाठी सहकार्य
कृष्ण भक्त माऊली शेठ शिंदे यांनी पाचशे रुपये दिले. जरा पाचशे रुपये.
दत्ता सेठ शिंदे, संजय मामा शिंदे, सचिन तात्या काकडे, ओंकार सेठ शिंदे, पैलवान दीपक मामा शिंदे,
कैलासवासी अर्जुन रामभाऊ शिंदे इथून पुढे दोन्ही कुस्त्यांना एक एक हजार रुपये द्या.
माऊली शेठ काकडे,
दोन सर्वांनी शांतता राखा.
मयूर मयूर शेठ काकडे, विक्रांत सेठ गव्हाणे, अमर शिंदे, युवा नेते निखिल सेठ शिंदे, कल्याण बर्डे सर. कोणी तनाने, कोणी धनाने, कोणी मनाने, कोणी काहीनी, कोणी वाचेने मदत केली म्हणून हे शक्य झालेलं आहे. ओंकार सेठ शिंदे,
अतिशय आनंद आणि उत्सवाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. काल याच ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलावंत रघुवीरजी खेडकर यांचा तमाशा संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे याच ठिकाणी आता जंगी आखाडा या आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. या संध्याकाळी गाव आपल्या गावठाणामध्ये राधिका पाटील यांचाही ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होणार आहे. सर्व सर्व मान्यवरांनी, सर्व पै पाहुण्यांनी, माता भगिनींनी त्याचा आनंद घ्यावा अशी यात्रा कमिटीच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. या यात्रेनिमित्त उत्सव कमिटीमध्ये ज्या ज्या मान्यवरांनी सहभाग घेतला आणि अतिशय कठोर अशी मेहनत केली त्यांचं या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी ज्यांनी देणगी दिली, ज्या ज्यांनी वर्गणी दिली त्यांच्या यात्रा कमिटीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि ज्या ज्यांची वर्गणी द्यायची बाकी राहिलेली आहे त्या सर्व सर्व मान्यवरांना आणि सर्व नागरिकांना विनंती की आपली वर्गणी यात्रा कमिटीकडे जमा करावी. पुढील आज किंवा उद्या पर्यंत वर्गणी जमा करावी आणि शक्यतो झाले तर आजच जमा करावी अशी यात्रा कमिटीच्या वतीने आपणास विनंती करतो. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना एक सूचना देण्यात येत आहे की आपल्या गावच्या यात्रा कमिटीचा हिशोब हा चार दिवसानंतर देण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा यात्रा संपन्न होत आहे. आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांनी त्याचा आनंद घ्यावा ही विनंती.
धन्यवाद. हे पहा, अतिशय चांगली कुस्ती मैदानमध्ये चालू आहे. महारुद्र काळेल आणि सुबोध पाटील, डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती आहे. महाराष्ट्रात नाव असणारी दोन्ही पोरं आहेत, हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी. पैलवान अभिजित अभिजित दादा कटके यांचे मेहुणे ओंकार सेठ शिंदे यांच्याकडून माझे सहकारी मित्र ज्ञानेश्वर असोले सर आणि माझे मित्र श्रीहरी तरंगे सर, आम्हा तिघांसाठी ओंकार सेठ शिंदे यांच्याकडून दोन दोन हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि आमच्या कामाची पोच पावती खऱ्या अर्थानं ओंकार सेठ शिंदे यांनी दिलेली आहे.
आपल्या गावच्या
हिंद केसरी.
वैभव शेठ आपल्या गावचा सन्मान घेते.
आज आपल्या गावासाठी खरं तर अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे.
भूषण.
आपल्या गावचे सुपुत्र आणि भूषण पोलीस आणि पुणे पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारे पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारे श्री बाळासाहेब शहाजी शिंदे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी वर्णी लागलेली आहे.
देतो मग जाता देतो. नाही नाही.
त्यांचं गावच्या वतीने प्रथमतः अभिनंदन व्यक्त करतो. त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे.
शाबास
तर साहेबांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचंय. त्यांचा सन्मान आपल्या गावच्या वतीने यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व मान्यवर उपस्थित मान्यवर सरपंच आणि सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्यांना आपल्या सर्वांच्या मान्यवरांच्या मतानुसार त्यांना वडगाव भूषण म्हणून या ठिकाणी संबोधित करण्यात आहे. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
शाबास. एक तगडी कुस्ती. पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब शहाजी शिंदे.
त्याचप्रमाणे आपल्या वडगाव शिंदे गावातील कैलासवासी आबासाहेब गोसावी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कल्याणजी बर्डे सर त्यांच्या माध्यमातून एक चांगली पिढी या वडगाव शिंदे गावामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांचाही एक आदर्श मुख्याध्यापक म्हणून महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारपदी वर्ण पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे. आदरणीय गुरुजनांना या ठिकाणी विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती यायचंय.
सुबोध पाटीलने कब्जा घेतलेला आहे महारुद्र काळेंचा. माऊली कोकाटे चला मैदानात या. पृथ्वीराज पाटील मैदानात या. आखाड्यावरती सन्मान केला जातोय. बर्डे सरांचा सन्मान होतोय, शिंदे साहेबांचा सन्मान होतोय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. बाळासाहेब शहाजी शिंदे साहेब आपला या ठिकाणी सन्मान होतोय पोलीस निरीक्षक पदी नियुक्ती झाल्याबद्दल. तर आदर्श शिक्षक ज्यांना प्रदान झाला असे कल्याणजी बर्डे सर आदर्श मुख्याध्यापक यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. गावात सन्मान होणं हे फार मोठं भाग्याचं काम आहे. मान आणि सन्मान मिळतो ते केलेल्या कार्याच्या पोचपावतीनुसार.
चला एक नंबरची कुस्तीवाली चला आतमध्ये.
हो! हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा पट्टा सुबोध पाटील, शिवराम दादा तालीम पुणे.